नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या सुप्रिया ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर लास्ट वॉक ब्लॉग मी माझ्या हॉस्पिटल मी हॉस्पिटलमध्ये असताना तो टाकला होता. त्याच्यानंतर आता एवढ्या दिवसांनी आता हा शूट करते, कारण आजच्या दिवशी माझ्या मुलाचं सर्जरीचं सर्जरीला एक महिना होतो आहे. तर या निमित्ताने मी हा व्लॉग टाकत टाकलेला आहे की माझ्या आता मुलाची तब्येत कशी आहे, काय आहे वगैरे ते सांगण्यासाठी. तर मध्ये मला टाकता आला नाही, कारण खूप साऱ्या गोष्टी घडून गेलेल्या, म्हणजे घरात भांडण वगैरे, परत आम्ही जिथे भाड्याने राहतो तिकडे येणं, तिक तिकडचं घरातलं साफसफाई वगैरे, तर खूप साऱ्या मला नीट मला व्लॉग करता आलं नाही, कारण माहिती आहे लहान मुलगा आहे, तर त्याचं रडणं, त्याला भूक लागणं, मग परत माझ्या मोठ्या मुलाचं करायचं, मग परत माझी सेकंडवाली मुलगी आहे तिचं करायचं, तर खूप साऱ्या गोष्टी होत्या. तर त्याच्यामुळे मला हे मध्ये व्लॉ व्हिडिओ शूट करता आले नाही. तर चला तर मग मी विचार केला की आजपासून स्टार्ट करू. आज मुलाला तीन तीस तीन तारखेलाच तीन तारखेला महिना झाला होता आणि आज त्याचं सर्जरीचं सर्जरीला महिना झालेला आहे. तर सर्जरी होऊन डिस्चार्ज अकरा दिवस होतो आम्ही हॉस्पिटलमध्ये. तर सर्जरी होऊन अकरा दिवसांनी डिस्चार्ज मिळाला. त्याच्यानंतर मग एक आठवड्यानी बोलवलं होतं, तर कसं आहे काय आहे वगैरे ते चेक करा आणि टाके काढायला. तर एक आठवड्यानी पण गेलो होतं, तेही मला नीट मला ब्लॉग शूट करता आलं नाही. तर तर आज तुम्हाला शू आज व्हिडिओ आज व्हिडिओ शूट केला आहे. तर तुम्हाला मा माझ्या मुलाचं ऑपरेशन शनची कंडिशन वगैरे कशी आहे हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर आता सकाळ झाली होती, तर माझ्या मुला मुलाची शाळा असते नऊ वाजता, त्याला साडेआठ वाजता त्याची व्हॅन येते, तर तेच टिफिन रेडी करून दिलं होतं आणि बाकीचं हे चपात्या वगैरे राहिल्या होत्या, ते मुलगा झोपला होता तर तोपर्यंत करून घेतलं. भाजी तर झाली होती, फक्त चपाती वगैरे राहिले होते, तर ते करून घेतले होते. तर तर मध्ये चपाती बनवता बनवता मुलगा उठला होता आणि मिस्टर दुकानात गेले होते. तर मग चपातीला तव्यावर ठेवली होती आणि त्याला घेऊन मग चपाती चपाती भाजून भाजत होती. तर एका ताईची कमेंट होती की डेली व्लॉग टाका, तर मग खरंच व्लॉग बघत व्लॉग टाकायचा प्रयत्न करेन, डेली व्लॉग टाकायचा प्रयत्न करेन.
ए गुंडडो, ए गुंडडो,
तर मग इथे ते त्याने सुसू केली होती, तर तेच डायपर त्याचं लंगोट चेंज करत होती.
नुसता रडतो रडतो रडक्या, हा रडकाय तू?
त्यानंतर मग श्रेयाला तर त्याचे पप्पाच सकाळी भरवतात, तर मला हा मध्येच रडतो, मग त्याला भरवता येत नाही, मग तिला भरवता येत नाही, तर त्याचे पप्पा कामावर जाण्याच्या अगोदर तिला भरून वगैरे जातात, पाणी वगैरे पाजून जातात, ऊन वगैरे दाखवतात. तर मोस्टली तर अर्धं काम तर तिचे पप्पाच करतात श्रेयाचे. ते तिचे पप्पा वगैरे कामावर गेल्यानंतर वगैरे स्कूलला गेल्यानंतर मग मी आणि श्रेया आणि माझा बाबू होता. तर मग तर ती रडत होती, तर तिला घेतलं होतं. त्याच्यानंतर मग आता तिची एक्सरसाइज वगैरे चालू केली, कारण तिला एवढं कडकपणा आला आहे, मध्ये प्रेग्नेन्सी वगैरे होती त्याच्यामुळे, आणि वन साईडला दुखत होतं, तर मला नीट नीट बसताही येत नव्हतं मग, तर त्याच्यामुळे एक्सरसाइज तिची स्टॉप झाली होती.
हो हो हो, इतकं रडायचं, हा इतकं रडायचं, इतकं रडायचं, हा नाही हा, नाही हा, नाही नाही, इतकं नाही रडायचं.
तर आता परत तिची चालू केलेली आहे एक्सरसाइज, कडकपणा खूप झाला होता म्हणून.
हो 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 हो, इतकं नाही रडायचं बाबू. इतकं दीदी पण रडते बघ, दीदी पण रडते, इतकं नाही रडायचं बाबू.
तर ते स्वॅडल करताना त्याच्या अगोदर तुम्हाला हे बघा, एवढा कट मारून ऑपरेशन केलं होतं. त्याच्यानंतर श्रेयाचे पण हातपाय वगैरे धुवून घेतले. तर आता आंघोळ बिंघोळ करून झोपला होता आणि श्रेयाला श्रेयाला भरवलं वगैरे. तर आता मग आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा.